नमस्कार, मी वैभवी कुमठेकर हॅलो साताऱ्याच्या विशेष भागात आपल्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, चौदा फेब्रुवारी हा दिवस आपण प्रेमाचा दिवस म्हणून सगळीकडे साजरा केला जातो. याच निमित्ताने आपल्या भेटीला येतोय एक अनोखा अल्बम, मला सोडून जाऊ नकोस. याविषयीच्या गप्पा मारण्यासाठी किंवा याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत या अल्बमचे अभिनेते आणि निर्माते विनायक बर्गे सर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, हॅलो साताराच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
सुरुवातीला तर विचारेन की या अल्बमची आयडिया तुम्हाला कशी आली?
अ, अल्बमची आयडिया म्हणजे मी प्रथम अ, तुम्हाला सांगू इच्छितो की V B film प्रोडक्शन या नावाचा माझा प्रोडक्शन हाऊस आहे. याच्या अंतर्गत एक आम्ही मराठी चित्रपट लवकरच प्रेकेश प्रेक्षकांसाठी घेऊन येणार आहोत. तर या चित्रपटाचं ऑडिशन मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये आम्ही घेतलेलं आहे. परंतु या चित्रपटाची स्क्रिप्ट, स्टोरी ही मी स्वतः लिहिलेली आहे. हा जो मराठी चित्रपट लोकांसाठी जो प्रदर्शित करणार आहे, याची जी स्टोरी आहे ही खूप वेगळ्या पद्धतीने आम्ही लोकांच्या समोर मांडणार आहोत. शिवाय हा जो मराठी चित्रपट आहे हा माझा बिग बजेट चित्रपट आहे आणि <clears throat> story ज्या पद्धतीनं लोकांच्या समोर मांडायची आहे त्याच्यासाठी की वन शेड्यूल किंवा आम्ही स्पीडमध्ये किंवा एका टेक म्हणजे मीन्स जसं म्हणतात की पटकन आम्ही श पिक्चरचं चित्रीकरण घेऊ शकत नाही. त्यामुळे याच्यामध्ये उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या ऋतूंचा आम्हाला वापर करावा लागणार आहे. त्याच्यामुळं पिक्चरचा जो शूट आहे हा लांबलेला आहे. तत्पूर्वी की V B film प्रोडक्शन हा बॅनर काम काय करू शकतो, कशा पद्धतीनं काम करतो व भविष्यामध्ये <clears throat> लोकांसमोर येणारे जे काही माझे प्रोजेक्ट असतील ते लोकांना कशा पद्धतीनं आवडतील किंवा आमची काम करण्याची पद्धत, यासाठी एक माझ्या मनामध्ये एक विचार आला की प्रथम आपण एक एक व्हिडिओ अल्बम काढावा. आता व्हॅलेंटाईन डे जवळ येतच आहे, त्याच्यामुळे हे जे सॉन्ग आहे हे लोकांसाठी आम्ही प्रदर्शित करणारच आहोत. हे एक लव सॉन्ग आहे. म्हणून <clears throat> सर्वसाधारण तेच की तुम्ही मला जो प्रश्न विचारला की तुम्हाला ही आयडिया कशावरून आली, तर आयडिया येण्याचं एकच कारण आहे की प्रोडक्शन अंतर्गत येणारा मूवीज हा थोड्या दिवसानंतर लोकांसमोर येत आहे. तर तत्पूर्वी की आमचा प्रोडक्शन हाऊस किंवा मी लोकांसमोर काम कशा पद्धतीनं मांडू शकतो व आम्ही काम काय करू शकतो ह्याच्या संदर्भात किंवा ह्याविषयी हा अल्बम आम्ही काढत आहोत.
अ, याविषयी तुम्ही अ, मेहनत जी आहे की अ, तुमच्या फिल्मसाठी किंवा अल्बमसाठी ती कशा प्रकारे होती, अल्बमसाठी कशा प्रकारे होती आणि फिल्मविषयी कशा प्रकारे आहे तुमची?
प्रथम सांगतो की चित्रपट किंवा अल्बम याच्यामध्ये मेन लीडची भूमिका मीच केलेली आहे किंवा मु चित्रपटामध्ये मीच करणार आहे. तर आत्तापर्यंत जे मराठी अल्बम येतात, लोकं पाहतात, तर त्याच्यामध्ये अ, सर्वसाधारण जो विषय मांडला जातो किंवा ज्या पद्धतीचे कलाकार असतात हे सर्वसाधारण लोकांनी बरेचसे पाहिलेले आहेत. हा जो अल्बम माझा आहे हा अल्बम सर्वसाधारण जसे आपले पंजाबी अल्बम असतात किंवा बॉलिवूडचं साँग वगैरे असतं त्या पद्धतीनं आहे. त्यामुळं प्रथम मला स्वतः माझी एक व्यक्तिगत पर्सनॅलिटी लोकांसमोर मांडण्यासाठी मला स्वतःला प्रिपेअर करण्यासाठी मी मागच्या दोन ते तीन वर्ष झालं मेहनत घेतो आहे याच्यावरती. आणि <clears throat> सर्वसाधारण मेहनतीचा विषय जर म्हटला तर याच्यामध्ये जी माझी प्रोडक्शन टीम किंवा मी, चित्रपट असो किंवा माझा अल्बम असो, हे आम्ही खूप म्हणजे खूप मेहनत करतच आहोत.
ओके. आता तुम्ही सांगितलं की लीड रोल तुम्हीच करताय, म्हणजे निर्मातेही तुम्हीच आहात आणि अभिनेते तुम्हीच आहात, तर मला बाकीच्या कास्टिंगविषयी जाणून घ्यायला आवडेल.
बाकीच्या कास्टिंगविषयी जर म्हटलं तर याच्यामध्ये टीमचा पण विषय येतो आणि कलाकारांचा पण विषय येतो. सर्वप्रथम मी तुम्हाला कलाकारांबद्दल सांगेन की याच्यामध्ये जे कलाकारांचं जी म्हणजे सिलेक्शन निवड जी आम्ही केलेली आहे याच्यामध्ये मेन लीड जी फिमेल आहे, जी मुलगी आहे, ह्यांचं सिलेक्शन जे मी केलेलं आहे तर ती मुलगी आहे धुळे जळगाव पाचोरा तालुक्यातील. श्री माननीय आमदार पाटील सर आहेत, त्यांचे त्या सुकन्या आहेत, त्या डॉक्टर आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये त्याच्या म्हणजे त्यांच्या मैत्रिणीची जी भूमिका केलेली आहे त्या मैत्रिणीची भूमिका केलेली मुलगी ही नाशिकवरून आलेली होती, तिचं नाव सायली पाटील. सपोर्टिंगमध्ये ज्या मुली होत्या त्याच्यामध्ये दोन भगिनी होत्या, त्या पेनवरून बिलॉंग करतात, श्रेयू टेमकर आणि ऋतुजा टेमकर. त्याचबरोबर एक स्पेशल आर्टिस्ट किंवा कलाकार आलेली होती, ती लोणावळ्यावरून आली होती, तिचं नाव गौरी पाटील. आणि पाचवी जी आमची सपोर्टिंग कॅरेक्टर किंवा जी कलाकार होती ती औरंगाबादवरून आली होती, पल्लवी जाधव. त्याचबरोबर या अल्बममध्ये तीन मुलांनी काम केलेलं आहे निगेटिव्ह रोलमध्ये. ती मुलं म्हणजे एक प्रथम अक्षय बर्गे आणि सावंत पंडित हे आमच्या कोरेगावचे दोन मुलं आहेत. आणि त्याचबरोबर तिसरा जो मुलगा आहे तो रमाकांत देशपांडे, हा मुलगा सातारचा आहे.
ओके, म्हणजे कास्टिंगमुळे असं थोडीशी प्रेक्षकांची उत्सुकता ताणली आहे की
उत्सुकता म्हणजे असं की सर्वसाधारण महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यातून कलाकार मी निवडून आणलेले आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स तर लोक अल्बममध्ये पाहतीलच.
या अल्बमच्या कास्टिंगविषयी जाणून घेतलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आम्हाला बघायला मिळणार आहेत. तर आता शूटिंग कुठे झालंय या गाण्याचं?
शूटिंग म्हणजे मी प्रथम लोकांना किंवा सगळ्यांना सांगू इच्छितो की आपला सातारा, सातारा म्हणजे आपला एक अभिमान आहे. मी कोरेगावचा आहे, म्हणजे सातारचाच आहे. तर पहिलाही तुम्ही मला एक प्रश्न विचारला होता की अल्बम काढण्याची आयडिया, अल्बम असो किंवा चित्रपट असो, काढण्याची आयडिया, आयडिया हा विषय महत्त्वाचा नाही की सर्वसाधारण ह्या ज्या गोष्टी चित्रपट किंवा अल्बम जो मी करत आहे की आपला सातारा किंवा कोरेगाव याची ओळख आपल्या देशाच्या प्रत्येक कोपऱ्यापर्यंत पोहोचवणे हा सगळ्यात प्रथम माझा उद्देश आहे. आणि त्याचबरोबर आपल्या म्हणजे माझ्या अल्बमचं शूटिंग कुठे झालं, अल्बमचं शूटिंग एकोणीस आणि वीस तारखेला आपल्या सैनिक स्कूल सातारा इथे झालेलं आहे.
ओके. त्यानंतर गाण्याच्या टायटलविषयी विचारेन की टायटल खूप युनिक आहे, मला सोडून जाऊ नकोस. तर हे टायटल कसं सुचलं किंवा निर्माण कसं झालं हे टायटल?
निर्माण म्हणजे असं आहे की या गाण्याचे लिरिक्स लिहिणारा व्यक्ती तर वेगळाच आहे, त्यानं त्याचं काम खूप छान पद्धतीनं केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस माझी त्याच्याबरोबर मीटिंग झाली किंवा माझ्या टीमची मीटिंग झाली की आपल्याला अशा पद्धतीचा अल्बम किंवा मी अशा पद्धतीची स्टोरी या गाण्यामधून लोकांच्या समोर मांडणार आहे, तर ती स्टोरी मांडण्यासाठी सर्वसाधारण लिरिक्स कसे असले पाहिजेत, म्हणजे गाण्याचे बोल कशा पद्धतीनं असले पाहिजेत, याबद्दल आम्ही बराचसा विचार केला. प्रत्येकाचे सल्ले वगैरे आम्ही ऐकले, त्या टीमसमोर आम्ही ते गोष्टी मांडल्या. त्याच्यानंतर त्यांनी लिरिक्स लिहिण्याचे काम सुरू केलं आणि त्याच्यामधून जी एक मेन लाईन निघून आली की मेन लाईन आहे या अल्बमची की मला सोडून जाऊ नकोस. ह्या गाण्यामध्ये आम्ही एक स्टोरी दाखवलेली आहे. स्टोरीमध्ये एक विषय असा आहे की एक मुलगी एक मुलगी जी आहे ती एका मुलावर प्रेम करते. ते प्रेम जे ती दर्शवते त्या मुलाच्या लक्षात पण येतं आहे, पण तो इग्नोरसुद्धा करतो आहे. मीन्स तो त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे आणि प्रत्येक ठिकाणी ती मुलगी त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते, कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते आणि तो प्रत्येक सीनमध्ये तो तिथून निघून जात असतो. म्हणून एक ते वाक्य जे आहे मेन आमच्या अल्बमचं की अरे मला सोडून जाऊ नकोस. पण ह्या विष त्या शब्दावरून असं सुचलं की नाही की हे जे शब्द आहेत की मला सोडून जाऊ नको, याच्यामध्ये एक प्रेम किंवा जे म्हणतात की या सगळ्या गोष्टी दर्शवल्या जातात. आणि अल्बमसाठी आपल्या हेच गाणं सॉरी जे नाव आहे हे अतिशय छान असेल आणि लोकांनासुद्धा ते खूप आवडेल.
मला या गाण्याच्या प्रोडक्शन टीमबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
प्रोडक्शन टीम जर म्हटलं तर एक खूप छान विषय आहे याच्यामध्ये की जी माझी प्रोडक्शन टीम आहे याच्यामध्ये जी माझी सिंगर आहे, जो ज्यांनी माझं म्हणजे या अल्बमचं म्युझिक कंपोज केलेलं आहे, ज्याचे ज्यांनी ह्याचे लिरिक्स लिहिलेले आहेत, तो उत्तर भारतीय मुलगा आहे. ह्याच्यामध्ये जे कलाकार आहेत ते आपले महाराष्ट्रीयन लोक आहेत. आणि याच्यासाठी टेक्निकल टीमसाठी जे आमचे डी ओ पी कॅमेरामन होते ते मी दक्षिण भारत म्हणजे चेन्नईवरून मागवलेले होते. म्हणून एक सांगायचा असा विषय आहे की पूर्ण भारत देश या अल्बमच्या प्रोडक्शन टीममध्ये एकवटलेला आहे. आणि प्रोडक्शन टीममध्ये सांगायची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे जे डिरेक्टर आहेत ते माझे मित्र आहेत शैलेश जाधव, ते मुंबईवरून बिलॉंग करतात, कामाचा खूप मोठा त्यांना अनुभव आहे. त्याचबरोबर या अल्बममध्ये असिस्टंट डिरेक्टर म्हणजे काम केलेलं आहे ते माझे मित्र म्हणजे आसिफ कडेकर, ते कोरेगावच्या बाजूचं एक एक गाव आहे आसरे, तेथील तो मुलगा आहे. याच्यामध्ये एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर ते म्हणजे आमचे शंकर आंबोडे सर, यांचं काम अतिशय छान होतं याच्यामध्ये. त्याचबरोबर जे आता गाण्याचा जर विषय म्हटलं तर याचे जे लिरिक्स लिहिलेले आहे, मी जे मुलाबद्दल तुम्हाला बोललो की सुयश मिश्रा, हा मुलगा जो आहे तो दिल्लीवरून बिलॉंग करतो. त्याचबरोबर याचं जे म्युझिक कंपोज केलेलं आहे त्या व्यक्तीचं नाव आहे, ते माझे चांगले मित्रच आहेत, पुण्यामध्ये असतात सध्या ते. त्यांचं नाव म्हणजे रवी सॅम्युअल. हे बिलॉंग करतात देहरादून येथून. आणि ह्या गाण्याची जी सिंगर आहे अनुजिता सिन्हा, ही मुलगी उत्तर भारतीय आहे, ही बिलॉंग करते दिल्लीवरून. तर ज्यावेळेस मी सुयशसमोर किंवा त्यांच्या टीमसमोर हा विषय मांडला की मला अशा पद्धतीचा अल्बम बनवायचा आहे, तर स्टोरी मी अशा पद्धतीनं लोकांना मला दाखवायची आहे, तर याचे जे लिरिक्स आहेत किंवा त्याचं जे म्युझिक आहे, एक सर्वसाधारण मी त्यांना आयडिया दिली की मला अशा पद्धतीनं असावं. तो विषय त्यांनी अतिशय छान पद्धतीनं समजून घेतला. ज्यावेळेस <clears throat> सुयशनं लिरिक्स लिहिले तर लिरिक्स त्यांनी मला दाखवले. दोन ते तीन आमच्या मीटिंग झाल्या याच्या संदर्भात. तर ज्यावेळेस त्याच्यामध्ये टीम, मी किंवा त्यांची टीम एकत्र बसून ते लिरिक्स ऐकले, त्याच्यामध्ये केलेले बदल आणि त्यानंतर जे मेन आमचं गाणं किंवा जे लिरिक्स फायनल आउट माझ्या हातामध्ये आले, ते आता अल्बम आल्यानंतर लोकं ऐकतील, लोकांना खूप आवडेल. हा अल्बम आहे तो दोन भाषेमध्ये आहे. शिवाय ह्या अल्बमचा जे लिरिक्स आहेत ते परत सुयशकडून मी परत बनवून घेतलेले आहेत. हा पूर्ण एक इंग्लिशमध्ये अल्बम मी रिलीज करणार आहे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये. आणि आत्ता जो रिलीज करतो व्हॅलेंटाईन डेला तो आहे दोन भाषेमध्ये. त्याचबरोबर जे मी सिंगरबद्दल बोललो की अनुजिता सिन्हा ही सिंगर नवीन आहे, पण ज्यावेळेस आम्ही ह्या गाण्याचं रेकॉर्डिंग पुण्यामध्ये झालेलं आहे आमचं, तर ज्यावेळेस या गाण्याचं रेकॉर्डिंग आमचं पुण्यामध्ये झालं, ज्यावेळेस त्या मुलीने हे गाणं गायलं, ज्यावेळेस मुली हे गाणं गात होती की असं नाही वाटलं की ह्या मुलीचं हे गाणं पहिलं आहे. जे टेक्निकल गोष्टी असतात गाण्यामध्ये किंवा सिंगरकडून जी अपेक्षा असते प्रोडक्शन हाऊसला किंवा त्याच्या पूर्ण टीमला की गाण्याचा आवाज, ज्या चाली असतात त्याचा चढ उतार किंवा त्या म्युझिकबरोबर तिचे ते शब्द किंवा ते जे गाण्याचे जे स्वर आहेत ते चालणं, हे तिनं अतिशय म्हणजे म्हणायची गोष्ट म्हणजे टेक्निकलदृष्ट्या अतिशय छान पद्धतीनं पार पाडलं. त्याचबरोबर ह्या गाण्यासाठी जे डी ओ पी होते त्यांचं नाव आर एस आनंद कुमार, यांना मी स्पेशली सांगायचं म्हणजे त्यांना चेन्नईवरून बोलवलेलं होतं. कामाचा खूप मोठा अनुभव आहे. दक्षिण भारतामध्ये बॉलिवूडमध्ये खूप मोठे मोठे त्यांनी चित्रपटचं डी ओ पीचं काम केलेलं आहे आणि त्यांनी जे आम्हाला काम करून दिलं ते अतिशय सुंदर आणि छान आहे. ज्यावेळेस हा अल्बम रिलीज होईल, रिलीज अल्बम झाल्यानंतर लोकं असं म्हणणार नाही की अरे हा मराठी किंवा असं नाही, हा अल्बम खूप युनिक आहे, लोकांना पाहताना आनंद वाटेल, खूप आवडेल. त्याचे लिरिक्स, बोल, म्युझिकसुद्धा लोकांना खूप छान पद्धतीने ऐक आवडतील. त्याचबरोबर प्रोडक्शन टीममध्ये जो अजून एक महत्त्वाचा पार्ट जो आहे, याच्यामध्ये जे आमचे कॉस्च्युम्स डिझाईन केलेले आहेत ती माझी एक मैत्रिणीच आहे, वर्षा रेवडे. सध्या ती पुण्याला असते. तिचं खूप मोठं शॉप आहे, खूप युनिक पद्धतीचे ती कॉस्च्युम डिझाईन करते. ज्यावेळेस मी तिच्यासमोर हा विषय मांडला की अशा पद्धतीचं आपलं गाणं आहे आणि जी लोकेशन किंवा याच्यामध्ये जे माझ्या गाण्याचे सीन आहेत तर त्याला कशा पद्धतीचे कलाकारांचे कॉस्च्युम्स हवेत, त्या मुलीनं अतिशय छान पद्धतीने समजून घेतले आणि अतिशय छान पद्धतीने ते कॉस्च्युम डिझाईन केलेले आहेत.
याच्यामध्ये प्रोडक्शन टीममध्ये अजून एक महत्त्वाचा पार्ट किंवा महत्त्वाची जी लोकं होती ती म्हणजे ब्युटिशियन. याच्यामध्ये माझे मित्र अमोल, ते कोरेगावचेच आहेत, कोहिनूर ब्युटी पार्लर. शिवाय त्याच्यामध्ये अजून एक ब्युटिशियननं काम केलेलं आहे, तिला मी माझी भगिनीच मानतो, सज्जूज ब्युटी पार्लर. ह्या दोन्ही लोकांनी जे माझे कलाकार होते तर त्या कलाकारांचं जे मेकअपचं काम आहे हे अतिशय छान पद्धतीनं पार पडलं.
सर, तुम्ही माहिती सांगताय आम्हाला तुमच्या अल्बमबद्दल, चित्रपटाबद्दल, त्यामुळे उत्सुकता आणखीन वाढतीये. तर मला तुमच्या पुढच्या कामाविषयी, पुढच्या प्रोजेक्टविषयी जाणून घ्यायला खूप आवडेल.
पुढच्या कामाबद्दल मी तुम्हाला सांगतोच, पण तत्पूर्वी एक विषय खूप महत्त्वाचा आहे, हा मला सगळ्या लोकांच्या समोर मांडायचा आहे. ह्या अल्बममध्ये किंवा व्ही बी फिल्म प्रोडक्शनमध्ये किंवा येणाऱ्या माझ्या मराठी चित्रपटामध्ये मी प्रोड्युसरचं काम करत करत आहे, निर्मात्याचं काम करत आहे, पण याच्यामध्ये एक खूप मोठा मोलाचा वाटा आहे, जे नाव आत्तापर्यंत मी पब्लिश केलेलं नाही आहे, लोकांना माहीत नाही, किंवा आत्ता अल्बमचा माझा शूट झाला त्याच्यामध्ये कलाकार असो किंवा माझी प्रोडक्शन टीम असो, या लोकांना त्या व्यक्तीचं नाव माहीत नाही. अल्बमचं माझं पोस्टर लॉन्च मी केलेलं आहे, त्या पोस्टरवर त्या व्यक्तीचं नाव होतं. त्या व्यवसायासाठी बाहेर खूप बिझी असतात, त्यामुळं पोस्टरच्या लॉन्चिंगच्या वेळेस ते येऊ शकल्या नाहीत. त्यांचं नाव म्हणजे मिस अश्विनी माने. ती माझी खूप चांगली मैत्रीण आहे, माझी फॅमिली फ्रेंड आहे. तर ह्या अल्बममध्ये सुद्धा सहनिर्माती म्हणून त्या व्यक्तीनं काम केलेलं आहे, खूप मोठा मोलाचा वाटा आहे. शिवाय जो येणारा भविष्यामध्ये माझा चित्रपट आहे, त्या चित्रपटाचं नाव म्हणजे टर्न अ लव्ह मुमेंट, त्याच्यामध्ये सुद्धा सहनिर्माती म्हणून त्या काम पाहणारच आहेत. तरी मी तुम्हाला जे म्हटलं की मला तो विषय सांगणं खूप महत्त्वाचं होतं, पण तो विषय मी तुमच्यापुढे बोललेला आहे.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला असं विचारेन की चौदा फेब्रुवारी हा दिवस अख्ख्या तरुणाईमध्ये प्रेमाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. तर ह्या अनुषंगाने तुम्ही तुमचा जो अल्बम आहे तो रिलीज करताय, तर ह्याच्यामागचा संदेश काय आहे? तुम्ही तरुणाईला काय सांगू इच्छिता?
संदेश जर म्हटलं तर मी एक सांगू इच्छितो की हे एक लव सॉन्ग आहे. व्हॅलेंटाईन डे तर तुम्हाला माहीत आहे की खूप महत्त्वाचा दिवस, एक प्रेमाचा दिवस म्हणून आपण समाजामध्ये किंवा देशामध्ये किंवा पूर्ण जगामध्ये आपण त्याला ओळखतो. तर याच्यामध्ये गाण्यामध्ये जे दाखवलेलं आहे ते एक मुलामुलीचं प्रेम. प्रेम कसं असावं तर ते प्रेम फेक नसावं. तुम्ही प्रेम करा, त्या प्रेमामध्ये इमानदारी असली पाहिजे, एकनिष्ठता असली पाहिजे. हा विषय याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि अल्बममधून समाजासाठी किंवा लोकांसाठी जर संदेश म्हटलं तर मी असं फक्त म्हणणार नाही की माझा हा अल्बम येत आहे, हा प्रेमावर आहे, याच्यामधून फक्त मुलामुलींचं प्रेम म्हणजेच प्रेम असतं असं मी कधीच म्हणणार नाही. प्रेम ह्या शब्दाची व्याख्या अशीही होऊ शकते, जो मी लोकांना संदेश देऊ इच्छितो या अल्बममधून, की प्रेम तुम्ही मुलीवर करता, जसं प्रियकर प्रेयसी प्रेम करतात त्यालाही आपण प्रेम म्हणतो, पण प्रेम त्याचबरोबर आपल्या आईवडिलांवर सुद्धा प्रेम असतं, आपले नातेवाईकांवर प्रेम असतं, आपले जे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत यांच्यावरसुद्धा प्रेमच केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या समाजावर आपलं प्रेम असलं पाहिजे. त्यामुळे मी सगळ्या लोकांना एकच संदेश देईन की प्रेम हा शब्द खूप महत्त्वाचा आहे.
भले हा अल्बम आहे किंवा एक माध्यम आहे एक प्रेम दर्शवण्याचा, पण प्रेम ह्या शब्दाचा अर्थ तुम्ही फक्त एकच समजू नका की मुलामुलीचं प्रेम किंवा नवरा बायकोचं प्रेम. हे प्रेम तुम्ही जसं मी सांगितलं त्याचबरोबर तुम्ही समाज हा तर विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे. प्राण्यांवर प्रेम करा, निसर्गावर प्रेम करा, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं मी लोकांना हाच संदेश देईन की खूप आनंदाने आणि प्रेमानं आयुष्य जगलं पाहिजे.
आता हा जो अल्बम आहे त्याची प्रसार माध्यमं काय आहेत, म्हणजे तो तुम्ही कुठे कुठे आम्हाला बघायला मिळेल?
प्रसारमाध्यमं म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट मी सांगू इच्छितो, हा जो अल्बम आहे हा अल्बम दहा ते बारा तारखेपर्यंत आम्ही सेन्सर करून आरा करून घेणार आहोत. हा अल्बम जास्तीत जास्त चॅनलवर दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. दोन ते तीन चॅनलशी आमचं बोलणंही चाललेलं आहे. तर तो अल्बम आम्ही चॅनलवर प्रसारित तर करूच, लोकांना चॅनलवरसुद्धा पाहायला मिळेल. पण तत्पूर्वी जो चौदा तारखेला मी जो हा अल्बम रिलीज करणार आहे त्याच्यासाठी म्हणजे सोशल मीडिया हे एक महत्त्वाचं माध्यम आहे. त्याच्यामध्ये जो मी व्हिडिओ लोकांना प्रदर्शित करणार आहे तो माझा स्वतःचा एक चॅनल आहे, जो माझ्या बॅनरच्या नावानेच आहे, V B films oblique man versus wild हा माझा यूट्यूबला चॅनल आहे. त्याच्यावर मी तो प्रसि प्रसिद्ध तर करणारच आहे. शिवाय जी काही प्रसारमाध्यमं असतील त्या माध्यमावर तर हा अल्बम मी प्रसिद्ध करेनच. शिवाय मला फक्त लोकांना एकच मी सांगू इच्छितो की माझ्या टीमनी आणि मी आणि माझ्या कलाकारांनी हा अल्बम बनवताना खूप मेहनत घेतलेली आहे. तर मेहनतीचं फळ देणं हे प्रेक्षकांच्या हातामध्येच असतं. प्रेक्षक हे मायबाप असतात. तर आम्ही आमचं काम खूप छान पद्धतीनं लोकांसमोर मांडणार आहोत, तर ते लोकांना आवडेलच. तर प्रेक्षकांचे आशीर्वाद आमच्यावर असावेत. भविष्यामध्ये व्ही बी फिल्म प्रोडक्शन ह्या बॅनरच्या अंतर्गत खूप सारे प्रोजेक्ट, बरेचसे विषय, अल्बम असतील किंवा चित्रपट असतील, ह्या मी लोकांच्या समोर मांडणारच आहोत. शिवाय महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की अल्बम रिलीज झाल्यानंतर जे लोकांचं जे कमेंट्स वगैरे असतील किंवा अल्बम कसा आहे, काय आवडला, हे कमेंट्स तर आमच्यापर्यंत पोहोचतीलच. तर आवर्जून आमचा अल्बम लोकांनी पाहावा, लाईक करावा, त्याच्यावर कमेंट्स करावेत. मी एवढीच लोकांकडून मी आणि माझ्या टीमच्यातर्फे आशा बाळगतो. धन्यवाद. हॅलो सातारा या न्यूज चॅनलने मला आज इथं बोलवलं आणि <clears throat> माझ्या अल्बमबद्दल मला प्रश्न विचारलेत. माझ्या भविष्यामध्ये ज्या काही गोष्टी किंवा अल्बम लोकांपर्यंत काय आणून देणार आहे हे विषय मांडण्यासाठी मला एक प्लॅटफॉर्म त्यांनी इथं दिला, त्याबद्दल मी सर्वप्रथम हॅलो satara news चॅनलचे आभार मानत आहेत. धन्यवाद.
खूप छान संदेश तुमच्या या अल्बममधून मिळणार आहे सर्वच प्रेक्षकांना आणि असं वाटतंय तुमच्या तुमच्याशी गप्पा मारल्यानंतर की खूप एक्साइटमेंट आमची वाढलेली आहे की हा अल्बम रिलीज अल्बमबद्दल आणि तुमच्या फिल्मबद्दल. तर तुम्हाला त्यासाठी खूप खूप शुभेच्छा हॅलो साताराच्या संपूर्ण टीमकडून.
धन्यवाद.
आजचा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. पाहत रहा हॅलो सातारा.